नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत अंडींपासून अंडा खिमा कसा बनवायचा तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आज मी तुमच्यासोबत अंडा खिमाची रेसिपी शेअर करणार आहे. तर खिमा कसा करावा आणि अंडा भुर्जीपेक्षा अतिशय उत्तम पद्धतीने हा लागतो आणि खूप चविष्ट असतो, तर तो कसा बनवायचा तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. खिमा बनवण्यासाठी साहित्य बघून घेऊया. दोन मोठे असे बारीक चिरलेले कांदे, एक टोमॅटो बारीक चिरलेला, त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची बारीक चिरलेली. त्यानंतर आपण दोन अंडी बॉईल केलेली घेतलेली आहे आणि दोन अंडी सालसकट घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे साहित्य पूर्ण करायचं आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, दोन अंडी आपल्याला बॉईल आणि दोन अंडी आपल्याला तशीच घ्यायची आहे, जी आपण फोडून पुढे टाकणार आहोत. तर कशा पद्धतीने यूज करायचा ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर कढईमध्ये दोन पळी मी येथे तेल ॲड केलेलं आहे. आता तेल छान असं गरम झाल्यानंतर यामध्ये हिरवी मिरची ॲड करूया आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. हिरवी मिरचीची छान अशी फोडणी द्यायची आहे, तेलामध्ये व्यवस्थित पद्धतीने परतून घ्यायची आहे. हिरवी मिरची कोथिंबीर परतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला दोन मोठे असे कांदे ॲड करायचे आहे आणि व्यवस्थित पद्धतीने कांद्याला सुद्धा गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एक लक्षात घ्या, खूप जास्त आपल्याला परतायची गरज नाही. कांद्यामध्ये एक मॉइश्चर पाहिजे आहे, ओलसरपणा हवा आहे आणि तो आपल्या खिम्याला छान असा ना टेस्ट देऊन जातो. त्यामुळे ना गुलाबी रंग झाला का आपला कांदा हा कंप्लीट झालेला आहे परतून, हे लक्षात घ्यायचं आहे. कांदा परतल्यानंतर यामध्ये मी आता एक बारीक चिरलेला टोमॅटो घेणार आहे आणि टोमॅटोसुद्धा व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. एक महत्त्वपूर्ण टिप तुम्हाला मी येथे देणार आहे. टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित पद्धतीने पन्नास ते सत्तर टक्केच तुम्हाला येथे फ्राय करून घ्यायचा आहे. खूप जास्त फ्राय करायचा नाही आहे, लक्षात असू द्या. कांदा टोमॅटो व्यवस्थित परतल्या गेलेले आहे. यामध्ये आता चवीपुरतं मीठ वापरायचे आहे. एक पिंच मी येथे हळद वापरलेली आहे. त्यानंतर एक चमचा भरून लाल तिखट वापरलेले आहे आणि व्यवस्थित पद्धतीने आता मिक्स करूया. तर एक चमचा मी लाल तिखट वापरलेली आहे, येथे काश्मीरी लाल मिरची वापरलेली आहे जेणेकरून रंग छान येईल, आणि एक चमचा मी साधी मिरची वापरलेली आहे. आता यामध्ये एक चमचा भरून धने जिरे पावडर ॲड केलेले आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही या स्टेजला गरम मसालासुद्धा वापरू शकतात, पण मी स्किप केलेला आहे. तर खिम्याचा मसाला व्यवस्थित पद्धतीने तळला गेलेला आहे आणि तेलही सुटलेलं आहे. आता या स्टेजला दोन अंडी मी बाई साईडला फोडून ठेवलेली होती, तिला छान असं फेटून घ्यायचं आहे. अंडी आपल्याला अतिशय व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तुम्ही एका ग्लासमध्ये सुद्धा ग्लासमध्ये सुद्धा तुम्ही व्यवस्थित पद्धतीने हे फेटू शकतात, जसं आपण बाहेर हॉटेलला पाहतो त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. आता मी ना हे व्यवस्थित पद्धतीने अंडी पसरून घेणार आहे आणि दोन ते तीन मिनटं या स्टेजला ठेवणार आहे आणि दोन ते तीन मिनटानंतर ही व्यवस्थित आपलं ऑमलेटसारखं वरती येणार आहे फुलून. आणि साईडने मी इथे बाजूने तेल सोडलेलं आहे, जेणेकरून जे ऑमलेटसारखं असेल ते छान असं वरती येईल. आता दोन्ही साईडने मी अल्टीपल्टी करून घेतलेली आहे आणि एक भुर्जी टाईप मी इथे केलेलं आहे. आता संपूर्ण अंडी मी यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. यामध्ये जे आपण वाफवून ठेवलेले अंडी होते ती आता मॅशरने मॅश करून घ्यायची आहे. तर दोन्ही अंडी मी याच पद्धतीने मॅश करून घेणार आहे. तर उकडलेली अंडी मॅश केल्यानंतर व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं तुम्हाला जाडसर येथे ठेवायचं आहे. तर मित्रांनो, हा खिमा अशाच पद्धतीने होतो, त्यामुळे ना आपल्याला दोन अंडी वाफवून आणि दोन अंडी अशी फोडून घ्यायची आहे. आता यामध्ये ना भरपूर अशी ना कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरने अतिशय छान हिला चव येते. आता पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे. तर तयार आहे मित्रांनो आपला अंड्यापासून अंडा खिमा. तर आता प्लेटिंग करून घेऊया. तर तयार आहे मित्रांनो आपल्या अंडींपासून अंडा खिमा. तर हा तुम्ही पावासोबत किंवा पराठ्यासोबत, चपातीसोबत, कशाही सोबत खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने मुलांना तुम्ही बनवून द्या, मुलं आवडीने दोन घास जास्त खातील आणि दोन चपाती ही नक्कीच खाणार. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.